नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आणि जुन्नर आळेफाटा बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कांदा बाजार भावाच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा हा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. तर जुन्नर आळेफाटामध्ये कांदा आहे उन्हाळ, आवक आहे 14,487 क्विंटलची. तर मित्रांनो, हे कांदा बाजार भाव कालचे म्हणजेच 10 तारखेचे आहे. आजचे कांदा बाजार भाव दुपारनंतर प्राप्त होतील. तर जुन्नर आळेफाटामध्ये काल आवक 14,487 क्विंटलची असून कमीत कमी दर मिळाला आहे 950 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजेच सरासरी भाव मिळाला 1550 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर जुन्नर आळेफाटामध्ये 2010 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे. तर पुणे गुलटेकडी आवक 11,085 क्विंटलची. तर कमीत कमी दर 600, सर्वसाधारण दर आहे 1200, जास्तीत जास्त 1800. तर हे होते आजचे कांदा बाजार.